आता आता तर एकदम फालतू बेकारच झाला असा.
आईन आपलो खजानो काढल्या.
नथ बी था याच्यात सगळ्या.
तू ह्यो हरव.
आपली नवरी तयार असा.
ओके, नवरी आपली सजली. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज 2 नोव्हेंबर आहे आणि ह्याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितलात, आपण तुळशींच्या लग्नाची तयारी करत होतो आणि आज आहे तुळशींची लग्न. सगळ्या वाडीतल्या तुळशींची लग्न असणार आहेत आणि रात्री तुळशीच्या लग्नांना सुरुवात होईल आणि त्याच्या आधी आपल्याला सगळी तयारी करायची आहे. ऊस जमा करायचा आहे, त्याच्यानंतर आवळे, चिंचा बघूया. चिंचेचं एक झाड होतं आमच्या वाडीत, पण आता ते त्याला साईडने तोडलंय, त्याच्यामुळे ती धरली नाही आहे चिंच. त्याच्यामुळे बघूया आता आपल्याला कुठे कुठे मिळत आहेत ते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात की खळा सारवलेला होता आणि आता त्याच्यावरती कणे काढता, ठिपक्यांची रांगोळी
आकडे काढू असे
असे.
हडे ना हडे.
तर सारवल्यावरती कणे काढूशी लागतात असे. वा, ही जरा वेगळी काढता काहीतरी. तर मित्रांनो, ऊसाचं वाड आपण तोडून आणलंय, याला ऊसाचं वाड बोलतात आणि हे आपल्याला तुळशीच्या लग्नासाठी लागणार आहे. चला, एक काम झालं. आज वातावरण मस्त झालंय, पाऊस गेलाय पळून. तर आजच्या दिवशी देवासाठी नैवेद्य असता, तर नैवेद्य वगैरे दाखवून झालो आणि आता जेवण केळीच्या पानावरती. तर जेवण असा भात, श्रीखंड, पुरी आहेत काय वडे आहेत, वडे, उसळ, डाळ, डाळ आहे ना
डाळ आहे. मी तुम्हाला आमटी बोलली तुम्ही खात नाही ना डाळ.
ही आमटी, वाटाण्याची आमटी माझ्यासाठी, डाळ, लोणचा, हे कसलं लोणचं, आवळ्याचं लोणचं आणि पापड आणि काय अजून काय संपलं.
आवळ्याचं हे बघ अजून काय नाही, एवढंच आहे.
तर एवढा असा. तर आपल्याला ना दिंड्याच्या काट्या लागणार आहेत तुळस सजवण्यासाठी. तर दरवर्षी आपण तोडून आणतो, पण यावर्षी प्रवीण बोललाय की त्याने तोडून ठेवले आहेत, तर त्याच्याकडे जाऊन आपल्याला ते आणायचे आहेत. चला आपण आता त्याच्याकडेच जाऊया. जान्हवी भाजी विकतं काय गो? पळाला बरोबर, कॅमेरा चालू केल्यावर पळाला. एवढे काठी तोडून ठेवले ना.
तर हे असं दिंड्याचे काठी आहे आणि ह्याका नंतर कोरून असे उभे लावून सजवची असतात तुळस.
तर नक्षी काम करूचा.
किती आहेत बघा. आता कोरतलो असे गोल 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 खूप आहेत रे. सगळ्यांनी येऊन नेले तरी संपायचे नाही. अशोक गेलो, अशोक अशोक कोरत येतो तुका
तुझीच वाट बघी घेता ये. करू घेतात असा धर.
डिझाईन करतो तो.
जा बाई.
आता या काय केलं, आता ह्याका अशी तू डिझाईन कर, अशी अशी पाड धर.
हिची साल ना अशी नरम असता, त्याच्यामुळे कोरूक भेटता काठी. अशोक कोरता म्हणता, बघूया.
कर करशील कमी करू
<laughs> आधी कधी कोरलेलं अशोक?
कोरलं ना कधी
होय म्हणता. सुरी बिरी असत ना, सुरी बिरी असत तर मस्त कोरूक गावत.
आता चामटे केलं होय.
हसत काय
तर आता कर.
काय
एवढा फक्त वरतच काढलं नि म्हणता धर कर. तुमचा कोरलो ना, स्वतःचा कोरून इलो.
कोरीव काम भारी करताय हो.
अशोकान मस्त पैकी नक्षी काढलं ना.
पान पण नाही.
हो काय
सगळ्यांकडे एकच नाही हो रे.
हे बघा, हिची साल येता अशी, त्याच्यामुळे मस्त नक्षी वाटत.
तू बनवतो? बनव. काठी बनवतो तू?
वेगवेगळ्या प्रकारची अळंबी इली आहेत ही बघा. आणि ही केवढी मोठी आहेत बघा. आंब्याचो टाळ हे बघा, ह्यो एक चांगलो हा, ह्यो आपल्या गावातलो. चला, तुळस मस्त रंगवलेली, लाइटिंग चालू असा. हे बघा. <laughs>
चल चल पाठी पाठी पाणी
अरे धावत इले.
पाठी का पाठी, चल चल चल. बघलंय नाही ती. तर मंडळी जान्हवीच्या घराकडसून जाऊन दिंड्याची काठी घेऊन इले आणि आता ते कोरतात. दोनवले कोरूची असतं ना?
हा, दोन्ही करूचे.
ओके. आणि आमचा आज वायफाय गेला, त्याच्यामुळे थोडं.
आज व्हिडिओ पडणार होतो, म्हणजे 2 तारीखला सकाळी व्हिडिओ पडणार होतो, पण आता ह्यो व्हिडिओ त्याच्यानंतर पडता.
हां.
तो व्हिडिओ आधी म्हणजे 3 तारीखला पडलो असतलो, त्याच्यामुळे थोडंसं एक दिवस लेट.
ओ ती बघा मांजर बघा, ती बघा खाल्लं बघा कसलं पायाला त्याच्या ना, पूर्ण चामडी काढली.
ते फायटिंगच करत असतोय.
तर मंडळी आता आपण आता रांगोळी काढून घ्यायची, कारण थंय अंधार जाता.
लाईट लावलंय मी.
लायलाय.
हो, मोठं उजेड लावलं.
हां, मग साईडला मी आज मोठी रांगोळी काढते आणि बाजूक अशी छोटी छोटीशी काढते, कारण थंय नंतर असं नाचन नाचन ते ह्या होता, फुसली जाता. बाजूकच अशी मोठीशी काढते. मोठी म्हणजे जास्त मोठी नाही, एकदम अशी छोटूशी.
मग मोठी म्हणजे जास्त मोठी नाही, छोटी.
<laughs>
हे काय अर्थ आहे?
माका येत नाही रांगोळी काढू, पण थोडीफार येता, जास्त अशी एक्सपर्ट नाही.
ओके, काढ बघूया कशी काढ.
अशोकान आणि ऊस आणल्याने ऊस घेऊन येले, ऊसाचा वाड आपल्या जवळ हांदला असा जमतोय का?
अरे झाली काय बघ.
आणि दोन हार पण करूचे असतील याचे, ते पण करूचे असतील.
अशोक,
सावकाश करा काय तर येता माव तुमका.
अरे माका सगळा येतं,
काय ऑलराऊंडर
येत नसलं तरी मी शिकान शिकांता करू शकते.
यूट्यूबवरसून यूट्यूबवरसून शिकता ना सगळं
हो नाही, पण ह्या मी आधीपासून बघ नाही, सगळा युट्यूबवर थोडी शिक.
मग.
ह्या मी लहानपणापासून बघतोय,
ओके, माका वाटलं यूट्यूबवरसून, तसं पण तुमचं गुरु असं ना यूट्यूब
ह्या काय शिकत नाही, ह्या मी केलंय <laughs> युट्यूबवर फक्त एडिटिंग वगैरे शिकलोय.
सगळं काय जे. झालं
झालं आता याचं ना कवर काढायचं फक्त
जाया.
त्यामध्ये.
माका वाटलं लगेच येताला दा.
एवढा इझी नाही येत, कोवळा असला तर इझी येतं, या कोवळी नाही काठी ना.
अच्छा, जरा तुटता.
व्यवस्थित काढू काय, नाही तर हडत निघाला ना. हे बघ
असं पूर्ण येऊ काय आता ना तर भारी.
सरसरा,
सर सर पूर्ण शेवटपर्यंत हळूहळू घ्या.
हळू, नाही तर निघ ना.
तर मंडळी फायनल रिझल्ट हे बघा.
ये
सुंदर.
आता ती करूची आहे.
हां चला मी रांगोळी काढून घेते.
हां तर मित्रांनो, दिंड्याचे काठिये कोरून घेतलंय, हे बघा. आता हे बांधायचे असत आणि आतमध्ये आरुश्री रांगोळी काढता. झाली वाटतं काढून. आमचं कंदील बघा, बल्ब लावल्यावरती असं दिसतं. आणि रांगोळी बघूया. ए लाईट मार बघूया.
बघा
वा, काय शिकलं, ह्याच्यात बघून काढलं
छोटीशीच काढली. ते हे करणार असती असे वाले अजून चकले चकले काढतात ना साईडला, तसे काढणार असते, पण ते असं बॉटल येतं ना फॅबिकॉलची अशी, ते असं असं करतात.
काय? हां हां, टॉपवाली.
हां पण ते आम्हाला नाही होत ना आपल्याकडे, म्हणून राहू लागला.
ओके, तर ही आपली तुळस या आतमध्ये लावचा नंतर.
नंतर मग साईडला रांगोळी काढून घेतलं, कारण साडी नेसवताना मग ते रांगोळी विस्कट होते.
हां,
विसकते.
तर ह्या आपला ऊसाचा वाड. त्याच्यानंतर आतमध्ये चिंचे आणि आवळे ठेवचे असतात. आवळे खयत काय माहीत, आवळे ठेवूक नाही होत.
आवळे असतात आणते आणते.
चिंचे ठेवले ना, चिंचे आणि आवळे. त्याच्यानंतर रात्री लग्न असतला.
आणि ह्या पानांपासून आता माळे दोन तयार करूचे असत.
हां,
एक माळ कशासाठी असतं बाबा?
दोन माळे, एक तुळशीक आणि एक नवऱ्याक, म्हणजे पगडे ना,
एक तुळशी अच्छा. हां हां ओके.
विष्णूची पगडी. तुका माहिती होता तुळशीचं लग्न कोणाबरोबर असतं?
काय? होय मगाशी समजलं मला.
<laughs> मगाशी समजलं, विष्णू बरोबर. चला, तर रांगोळी काढून झालेली, पण परत आता रिटच करूची लागता, कारण खंय गेली ती?
ते बघा ते खांब्याच्या मागे लपली.
ही बघा, ही बेडकी ना धावत धावत इली तकडसून आणि सगळा पुसान गेली. त्याच्यामुळे आता परत रिटच केलाय,
काय नाही एवढं नाही काय हे केलं झालंय, एवढं काय नाही झाला.
थोडीशी पुसल्या.
झाले.
ओके, तर परत एकदा रिटच. <laughs>
आता आता तर एकदम फालतू बेकारच झाला असा.
आता लय मोठा वादळ इल्ला <laughs> सगळं
तुमच्यामुळे झालं.
अरे तुका पकडूक काय होता पटकन.
पण मी तिथे होती, पण तुम्हाला सोडायच्या आधी समजायला पाहिजे की बाबा एखादी गोष्ट आपण सोडतोय तरी पडणार असा की नाही ती, नाही तर काय.
तर काय झालं माहिती आहे, ह्यो ऊस आहे ना तो मी असो आतमध्ये रुतवलाय आणि कोयतो आणूसाठी तिकडे गेलाय, तोपर्यंत तो ऊस आहे ह्याच्यावरच पडलो. बरोबर
तो आता मी पण आता नंतर त्याच्यावरती येऊन हाणून लावलंय ना, आणि मी सोडून बघलंय तर असं पडताना तो समजतं आपल्या की बाबा, आणि तुम्ही सोडलास आणि लगेच असं नाही पाठी परतलं तसंच ह्या झालो तो.
नाही, मी लावलंय तेव्हा फिट होतो.
आज मग वाटतं रांगोळी
आता काय करतलय टचअप ह्याच्यामध्ये?
आता पूर्णच ह्या झाला.
मगतपेक्षा बेकार झाली हा.
अजून एक काढणं येतं बाजूक.
हो, सकाळी उठून माकाच फुसायची लागतले.
हा, ही काहीतरी लवकर पुसायची असते ना
हा.
सकाळीच उठान. तर आता तुळशीक सजवचं काम सुरू झाला.
शिंदे.
साडी नेसवतात. वा. <laughs>
काय असतंय?
तुका नेसतानाच मुश्किल.
काय करू
नेसवले या साडी. अजून काम चालू असा, अजून मुखवटो वगैरे लावचो असा.
हे असं पुढे घ्यायचं असं ना, हे असं पुढे घेतात ना.
ह्याचो असतं ना की केळीच्या पानाचं
बघ
तो कोणी तयार केलेला असा.
मुखवटो. हा, कुल्फी आहे बघा. तर ह्यो मुखवटो असतो आमच्याकडे. नथ वगैरे लावले नाही.
हळद कुंकू तांदूळ
तर
घालताय.
आता बघा, हे बघ, नथ नथ बीत आहे ह्याच्यात सगळ्या बघ.
आईन आपलो खजानो काढल्यान. तू ह्यो हार बघ,
हार नाही आहे
तो दाखव.
हो काय हो.
हा तेच
सगळं लय आहेत हार बी.
ह्यो हार नाही हा,
50 तोला 50.
मग ह्याचा नाही, ह्याच्यात गळ्या
कमर पट्टो.
नाही गो.
भोवताली लावतो तो. आता खडे लावतो इतके तर लाव.
येऊ आई,
वा सोना.
काही काढतो घाल गळ्यात.
ह्या पकडाव,
ह्या पकड.
ह्याचा नाही लागायचा लाव,
ह्या धर, ह्या घाला. बघते मी ह्या कसा लागला.
ह्याच्या गळ्या भोवतालचा हवाय.
तर आपली नवरी सजवून झालेली आहे मस्तपैकी. आणि आता खाली इकडे रांगोळी काढतील थोडीशी. ही मेन रांगोळी आपली पुसली गेली थोडीशी,
थोडीशी.
थोडीशी जास्त. तर तुळशीच्या लग्नांक जेवल्यानंतर सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळे आधी सगळी तयारी करून नंतर जेवायचं असं. तर आता रात्रीचे 9 वाजल्यात आणि सगळी तयारी झाली आहे. आता बघूया वाडीतले सगळे येतील. सगळ्यात आधी ब्राह्मण देवाच्या मंदिरात जायचंय आणि तिकडून नंतर सगळ्यांची लग्न लावत लावत इथे यायचंय. आणि टोटल वाडीत आपल्या 12-13 घरं आहेत आणि सगळ्यांजवळ आज लग्न लावायची आहेत. तर बघूया आज किती वाजतायत ते झोपायला. आता थोड्याच वेळात येतील खालून सगळे, नंतर आपण जाऊया.
शिवमंगल
सावधान.
तुम्ही वाटेक लागला तो सांगता बसा पाहुणे मंडळी.
चला लाईन लावा.
गोदावरी
सालाबादप्रमाणे सर्व वाडीतील मंडळी मिळून वाडीतील तुळशींची सगळ्यांची लग्न केलेली झालेली असत.
तर मित्रांनो, हा तुळशीच्या लग्नाचा पहिला पार्ट आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यामुळे दोन पार्ट केले. जवळपास 40 मिनिटाचा व्हिडिओ होत होता. तर हा जो पहिला पार्ट आहे तो मी आता 11:30 वाजता अपलोड करतोय आणि दुसरा जो पार्ट आहे तो देखील तुम्हाला आजच बघायला मिळेल, असं नाही की 2 दिवसांनी तुम्हाला बघायला मिळेल. तर आजच संध्याकाळी 6 वाजता मी दुसरा पार्ट टाकेन. तर या पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलात की तुळस कशी सजवतात, त्याच्यानंतर सगळं जे आधीची तयारी आहे रांगोळी वगैरे ते तुम्ही बघितलात आणि दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला तुळशींची लग्न कशी लागतात ते बघायला मिळेल. तर अशा प्रकारे 2 पार्ट केलेले आहे, तर समजून घ्या. पहिला पार्ट आता तुम्ही संध्याकाळपर्यंत बघा आणि संध्याकाळी 6 वाजता दुसरा पार्ट येईल, तो देखील नक्की बघा. तर हा पहिला पार्ट तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया तर लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your.